नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, PAT 3 modified letter आज आलेला आहे, म्हणजेच नवीन सुधारित वेळापत्रक आलेलं आहे PAT 3 चाचणीसाठी आणि त्यामध्ये आता तारीखसुद्धा बदललेली आहे. तर काय हे नवीन परिपत्रक व्हिडिओ जर आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय लेटर आहे, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. विषय आहे नियतकालिक मूल्यांकन PAT अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी 2 आणि इयत्ता 5वी व 8वी वार्षिक परीक्षेसंदर्भात सुधारित सूचना देण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2 अन्वये नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT संकलित मूल्यमापन 2 व इयत्ता 5वी व इयत्ता 8वी वार्षिक परीक्षेच्या आयोजनासंदर्भात सविस्तर सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर परीक्षेच्या बाबतीतील आर्थिक अधिक स्पष्टीकरणासाठी सविस्तर सूचना खालीलप्रमाणे आहेत. नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत संकलित मूल्यमापन 2. नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत संकलित मूल्यमापन 2द्वारे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि खाजगी अनुदानित शाळेतील इयत्ता 3री ते 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांची भाषा, गणित व इंग्रजी या विषयाची 10 माध्यमात चाचणी घेण्यात येणार आहे. यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, उत्तरसूची पुरवण्यात येणार आहे. संदर्भ क्रमांक 2नुसार 2 एप्रिल 2024 ते 4 एप्रिल 2024 या कालावधीत संकलित मूल्यमापन 2 घेण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. परंतु काही तांत्रिक कारणास्तव सदरे संकलित मूल्यमापन 2 ही दिनांक 4 एप्रिल 2024 ते 6 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये घेण्यात यावी. याचा सविस्तर तपशील पुढीलप्रमाणे. बघा आता संकलित 2 मूल्यमापन 2चं वेळापत्रक काय आहे, तर भाषेसाठी हा दिनांक आहे 4 एप्रिल 2024, याच्यामध्ये ते तिसरी ते चौथी. नंतर गणित सर्व माध्यम 5 एप्रिलला, याच्यामध्ये पाचवी ते सहावी आणि इंग्रजी सातवी आठवीसाठी 6 एप्रिलला. म्हणजे अशा प्रकारे हे पेपर होणार आहेत. इयत्ता तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी इयत्तांना प्रथम भाषा, गणित व इंग्रजी हे विषय सोडून इतर विषयाच्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिका वर्ग विषय शिक्षकांनी स्वतः तयार करून नियमानुसार आपल्या शाळेपुरते परीक्षा घेण्याचं नियोजन करावं. वेळापत्रकात दिलेल्या वेळेस शाळेच्या स्थानिक गरजेनुसार बदल करता येईल, परंतु दिनांक, विषय व इतर बाबतीत बदल करण्यात येऊ नयेत. संकलित मूल्यमापन 2 अंमलबजावणी संदर्भात क्रमांक 2नुसार सविस्तर सूचना देण्यात आले, त्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी. इयत्ता पाचवी आठवीची वार्षिक परीक्षा बघा आता संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे इयत्ता पाचवी आठवीकरता शिक्षकांनी स्वतः शालेय स्तरावर प्रश्नपत्रिकेची निर्मिती करून सर्व विषयाची वार्षिक परीक्षा एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचं नियोजन करावं व तसेच पुनर्परीक्षा निकालासंदर्भात कारवाई करावी. याकरता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणेच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या नमुन्याप्रमाणे प्रश्नपत्रिका तयार कराव्या व वार्षिक परीक्षा घेण्यात यावी. यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका पुरवण्यात येणार नाहीत याची नोंद घ्यावी. इयत्ता पाचवी व आठवी वर्गांना पॅट अंतर्गत उपरोल्लेखित तक्त्याप्रमाणे तीन विषयाची संकलित मूल्यमापन दोन व शासनानुसार तीन विषय असतात सर्व विषयाची वार्षिक परीक्षा या दोन्ही परीक्षा स्वतंत्रपणे घेणे बंधनकारक आहे. ज्या शाळांना शासनामार्फत घेण्यात येणारी PAT 3 लागू नाही त्यांनी फक्त सर्व विषयाच्या वार्षिक परीक्षा नियोजन प्रक्रियेत करायचं. तर बघा, तुम्हाला समजलं असेल हा बदल कसा आहे की आता इयत्ता पाचवी आणि आठवी या वर्गांना पॅट अंतर्गत जी चाचणी होणार आहे ती चाचणी आणि आपल्याला वार्षिक परीक्षेसाठी जे पेपर ते वेगळे घ्यावे लागणार, कारण ह्या चाचणीचे तीन पेपर आहेत हे अलग आहेत, यांचे आपल्याला गुण ऑनलाईन भरायचे आणि वार्षिक परीक्षेसाठी सर्व विषयाचे पेपर आपल्याला परत दुसरे घ्यायचे पाचवी आणि आठवीसाठी. तर बघा, आता वेळापत्रक परत एकदा पहा. प्रथम भाषा म्हणजे मराठी सर्व माध्यमासाठी 4 एप्रिलला भाषा विषय होणार आहे, तो आहे तिसरी चौथीचा 8 ते 9:30. नंतर गणित 5 तारखेला पाचवी आणि सहावीसाठी 8 ते 9:30. इंग्रजी सातवी आणि आठवीला 6 एप्रिलला 8 ते 10. अशा प्रकारे हे वेळापत्रक आहे. बघा, तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.